कर्जत मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, सुधाकर घारेंच्या मागे राष्ट्रवादीची सर्व ताकद उभी, खासदार सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. कर्जत मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. सुधाकर घारे, तुम्ही काम करत राहा, राष्ट्रवादी पक्षाची सर्व ताकद तुमच्या मागे उभी आहे, असा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे यांना दिला. खालापूर तालुका जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केल्यानंतर तटकरे बोलत होते. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणारं काम पक्षाच्या कार्यालयातून करा, असे आवाहनही खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी बोलताना केले. अजितदादा कुणाचंही कौतुक करत नाहीत, तुम्ही कौतुकास पात्र आहात, अशा शब्दात खासदार सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे यांचे कौतुक केले. कर्जत आणि खालापूरला भव्य कार्यालये उभी करून कार्यकर्त्यांच्या मनातील भावना पूर्ण केल्याबद्दल तटकरे यांनी सुधाकर घारे यांना धन्यवाद दिले. कर्जत मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. सुधाकर घारे, तुम्ही काम करत राहा, राष्ट्रवादी पक्षाची सर्व ताकद तुमच्या मागे उभी आहे, असा विश्वास खासदार सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे यांना दिला. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणारं काम पक्षाच्या कार्यालयातून करा, असे आवाहनही तटकरे यांनी केले.
इथं जनसमुदाय ज्यावेळेला बसतो जमतो त्याला पक्षाच्या ताकद किती पद्धतीने खोलवर पद्धतीने ज्यांना ज्यांनामध्ये सर्वसामान्यांच्या मध्ये रुजलेली आहे त्याचं एक तऱ्हेचं द्योतक आपल्याला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने पाहायला मिळतंय. सुधा शेठ, तुम्ही काम करत राहा. अजितदादांनी सांगितलेलंच आहे, प्रफुल्लभाईंनी, भुजबळ साहेबांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णपणाची ताकद आपल्या पाठीमागे शंभर टक्के उभी आहे, एवढा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. अशा वेळेला कर्जत खालापूरचा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जास्तीत जास्त ताकद महायुतीच्या पाठीमागे उभा करण्याचं काम माझा या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अत्यंत मेहनतीने त्या ठिकाणी करेल असा विश्वास सुद्धा केवळ खासदार म्हणून नव्हेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी त्या ठिकाणी देऊ इच्छित आहे. सर्व सहकार्य असतील या सर्व सहकाऱ्यांचं नियमितपणाचं उपस्थिती या कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे राहील.
कर्जत, खालापूर आणि खोपोलीची कार्यालय हायटेक आणि अत्याधुनिक आहेत. मी प्रदेशाध्यक्ष असलो तरी आपल्याला इतकं मोठं कार्यालय नाही. मलाही मुंबईला कार्यालय द्या, असे सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे यांच्याकडे पाहून म्हटल्यानंतर एकच हशा पिकला.
या भव्य दिव्य कार्यालयाचं या ठिकाणी लोकार्पण झालं असं जाहीर करतो. हनुमंत शेटनी त्यांचंही कार्यालय दाखवलं, तालुकाध्यक्षांनी संतोषजींनी माझ्या कार्यालयाच्या नावाखाली हनुमंत शेठचं कार्यालय जे बनवलं ते पण दाखवलं. म्हणजे मुंबईला प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षाला जे कार्यालय नाही त्याच्यापेक्षा अतिशय चांगलं कार्यालय कर्जतला आणि खालापूरला या ठिकाणी आज सुधा शेठ तुम्ही उभं करून दिलं. मला पण मुंबईला काय देता आलं तर बघा काय देता आलं.
यावेळी नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, जिल्हा महिला अध्यक्षा उमा मुंडे, प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान संचे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक अध्यक्ष कुमार दिसले, महिला अध्यक्ष प्राची पाटील, रंजना धुळे, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव, महिला अध्यक्षा वैशाली जाधव, भगवान भोईर, नितीन चौधरी, वैभव भोईर, शेखर पिंगळे, राजेश पारठे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.